नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. अक्षय तृतीया सण जो आपला महाराष्ट्रीयन परंपरेनुसार साजरा केला जातो. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त अक्षय तृतीयाला सुद्धा मानलं जातं. त्या दिवशी आपण अगदी पुरणपोळीचा घाट घालून नैवेद्य बनवला जातो. आज आपण अशी संपूर्ण अशी महाराष्ट्रीयन पुरणपोळीची एकदम एक ते दीड तासामध्ये होणारी थाळी बघणार आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिलं आपण डाळ शिजवून घेणार आहे. आता आपण स्टेप बाय स्टेप जेवण बनवून घेणार आहे पटकन, म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या लक्षात पण येईल. नवशिक्या जर असेल, आत्ताच नुकतीच लग्न झालेल्यांना, त्यांनासुद्धा हा व्हिडिओ खूप उपयुक्त आणि परफेक्ट असा त्यांना जेवण बनवण्यासाठी उपयुक्त पडणार आहे. तर इथे कुकरमध्ये डाळ घेतलेली आहे, हळद आणि एक चमचा तेल घालून पाणी गरम करायला कुकरमध्ये ठेवलेलं आहे. आता इथे डाळ मोजून घेतलेली नाही, अंदाजे अशी घेतलेली जी नऊ दहा लोकांसाठी पुरण होईल तयार एवढं घेतलेलं आहे. सहा सात शिट्ट्या करून डाळ इथे आपण शिजून घेतलेली आहे. आता डाळ आपण कुकर गार झाला की थंड झाला की मग आपल्याला डाळ अशी चाळणीतून वेळून घ्यायची, कारण जे पाणी राहतं त्याचे आपण आमटी बनवणार असतो. आता काय करायचं आहे, पुरण वाटायला ना जास्त त्रास नको म्हणून तुमच्याकडे जर मॅचर असेल पावभाजीचा तर त्याने अशी डाळ हटवून घ्या, नसेल तर सरळ आपला तांब्या किंवा वाटी तुमच्याकडे जे असेल त्यांनी ही डाळ अशी बारीक हटून म्हणजे फोडून घ्यायची. अर्धा गूळ आणि अर्धी साखर असं मी घातलेलं आहे, थोडंसं चिमूटभर मीठ आणि अर्धा चमचा विलायची पावडर घातलेली आहे. तुम्हाला गोड किती पाहिजे पुरणपोळी त्यानुसार तुम्ही साखरेचं आणि गुळाचं प्रमाण जे आहे ते तुम्ही यामध्ये घालू शकता. आता इथे पुरण साखर आणि गूळ विरघळला की मोठ्याच गॅसवरती सारखं हलवत राहायचं आणि एकदम सुक्कं असं आपल्याला हे पुरण इथे करून घ्यायचं. तर इथे बघू शकता पुरण सुक्कं करून घेतलेलं आहे. आता पुरण आपण गार करायला ठेवणार आहे. गार झालं की ते आणखी आवळलं जातं, पातळ अजिबात वाटणार नाही. मी गा इथे चाळणी घेतलेली आहे. नेहमी जेव्हा मी पुरण वाटते तेव्हा माझी हीच चाळणी असते. ह्या चाळणीतून मला पुरण एकदम बारीक असं वाटल्यासारखं जातं, म्हणून मी याचा वापर करते. ॲक्च्युली माझी ही पुरणाची चाळण नाही आहे किंवा पुरण यंत्रही माझ्याकडे नाही. तर जी आपली पीठ चाळायची जी चाळणी असते ना आपली भाकरीची, ती चाळणी आहे माझी ही. मी नेहमी याच्यातूनच पुरण वाटून घेत असते. तर असं पुरण वाटलं जातं मोकळं सुटसुटीत आणि एकदम बारीक असं पुरण वाटलं जातं. ताटामध्ये काढून थोडंसं सुकायला ठेवायचं, म्हणजे ओलसरपणा जो असतो तो उडून जाईल. आता आपण आमटीची तयारी करणार आहे. मसाला आमटीचा बनवण्यासाठी पांढरे तीळ, धने, फुटाणा डाळ दोन चमचे, जिरी आणि बडीशेप, खडा मसाला मी इथे घेतलेला आहे आणि खोबरं घेतलेलं आहे, दोन टोमॅटो, आलं घेतलेलं आहे आणि कोथिंबीरच्या पाठीमागचे जे देठ असतात ते घेतलेले आहे. आज आपण स्वयंपाक कांदा लसणाचा वापर न करता बनवणार आहे, त्यामुळे मी इथे लसूण किंवा कांद्याचा वापर अजिबातच केलेला नाही आहे. मसाला आपल्याला सगळा कोरडा भाजून घ्यायचा आहे. नंतर ना टोमॅटो आपल्याला परतून घेताना मात्र पळीभर तेल घालायचे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. त्यामुळे काय होतं, तेलामध्ये टोमॅटो चांगले शिजतात आणि मिठामुळे टोमॅटो पटकन असा गळला जातो, एकदम बारीक असा होतो. अगदी पाच मिनिटांमध्ये मोठ्या गॅसवरती टोमॅटो आपल्याला इथे चांगला परतून घ्यायचा. त्याच्यातच मी आलं, हिरव्या मिरच्या दोन घेतलेल्या आहे आणि कोथिंबीरचे देठ जे असतात पाठीमागचे ते मी इथे घेतलेले आहे आणि हे आपल्याला इथे चांगलं परतून घ्यायचं. परतून झाल्याच्या नंतर ना आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आहे. सगळ्यात पहिलं आपल्याला जो कोरडा मसाला आपण खोबरं, धने, जिरे घेतले ते वाटून घ्यायचं आणि नंतर ना आपल्याला टोमॅटो वगैरे हे जे घेतले ते घालायचं. थोडंसं पाणी घालायचं आणि पाणी घालून आपल्याला हे बारीक असं वाटून घ्यायचं. तर मसाला वाटून झालेला आहे. ज्या कढईमध्ये आपण मसाला भाजून घेतला त्याच्यामध्येच थोडं तेल शिल्लक होतं, अजून थोडं पळीभर घातलं, जिरी मोहरी घातली, बेडगी मिरचीचं लाल तिखट घालायचं म्हणजे आमटीला कलर चांगला येतो आणि नंतरनं केलेलं वाटण घालायचं. आता यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे, हिंग घालायचं आहे, धने पावडर घालायची आणि जो मसाला आपण सगळे खडे मसाले एकत्र करून जो वर्षभरासाठी बनवून ठेवलेला असतो तो दोन चमचे घालून घेतलेला आहे. कोथिंबीर घातलेली आहे, थोडंसं पाणी घालायचं, मीठ घालायचं चवीप्रमाणे एक दोन चमचे आणि तेल सुटेपर्यंत मसाला चांगला शिजवून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकता छान असा मसाल्याला तेल सुटलेलं आहे, कलर बदलला गेलेला आहे. आता यामध्ये जे आपण पुरण वेळून घेतलं होतं ना ते पाणी आपल्याला यामध्ये घालायचं. आणखी थोडं पाणी तुम्ही घाला, आमटी जास्त घट्ट करू नका. डाळीचं पाणी असल्यामुळे नंतर ना आमटी जशी गार होत जाते तशी ती घट्ट होते. तर इथे चांगली खळखळून अशी आमटीला उकळी येऊन द्यायची. उकळी आली की गॅसवरती बारीक गॅसवरती दहा मिनटं उकळती ठेवायची. छान तरी आलेली आहे, कलर आलेला आहे. ही झाली आपली पुरणपोळीची आमटी बनवून तयार झालेली आहे. आता आपली आमटी बनवून तयार झालेली आहे, झाकून साईडला ठेवू. आता आपण मेथीची भाजी बनवून घेऊ. नैवेद्याच्या थाळीमध्ये कोणत्याही देवाला असो, सण असो, मेथीची भाजी किंवा तेल घातलेले, जिरी घातलेले, हिरव्या मिरच्या चिरून घातलेल्या परतून घ्यायचं. मेथीची भाजी धुवून निथळून घालायची, शेंगदाण्याचा कूट आणि मीठ घालायचं.
भाजी हलवून घ्यायची आणि इथे आपल्याला भाजीमध्ये ते भाजीवरती झाकण ठेवायचं नाही. झाकण ठेवलं ना की भाजीच्या भाजीचा कलर जो असतो तो काळपट होतो, त्यामुळे झाकण ठेवायची नाही आणि थोडीशी कचवट अशी शिजून घ्यायची. आता आपण ना इथे खीर बनवून घेणार आहे तांदळाची आणि ओल्या खोबऱ्याची. पाठीमागचा खोबऱ्याचा काळा भाग काढून घेतलेला आहे. इलायची दोन चार घालायचं, जायफळ घालायचं आणि पहिलं कोरडंच खोबरं आपल्याला बारीक करून घ्यायचं. नंतर दूध घालून आपल्याला बारीक एकदम अशी पेस्ट जशी करतो ना तशी करून घ्यायचं. तांदूळ मूठभर मी इथे भिजत घातलं होतं दोन तास अगोदर, ते आपल्याला यामध्ये घालायचं. काजू बदाम असे काप करून ते घातलेले आणि हे आपल्याला रवळसर वाटून घ्यायचं. आता इकडे दूध मी गरम करायला ठेवलं होतं. तुम्हाला किती प्रमाणात बनवायचे तेवढं दूध तुम्ही इथे घेऊ शकता. एक वाटी साखर घातलेली आहे. दुधाला उकळी आली की केलेलं वाटण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं. नंतर ना दोन तीन चमचे आपल्याला साजूक तूप आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता जर तुम्ही खीर निव नैवेद्यासाठी बनवत असाल ना तर यामध्ये गाईचं तूप घाला, म्हशीचं घालू नका. चारोळे मी इथे घालून घेतलेले दोन चमचेभर आणि नंतर ना तूप घातलेले. आता तूप घातलं की खिरीला एक चांगली उकळी काढून घ्यायची. उकळी आली की गॅस बारीक करायचा आणि दहा मिनटं खीर आपल्याला अशी उकळती ठेवायची. म्हणजे तांदूळ, खोबरं, ड्रायफ्रूट जे आपण घातले ते चांगलं शिजलं जातं आणि खिरीला घट्टसरपणा येतो. आता पुरणपोळीसाठी आपण ही खीर बनवतो, त्यामुळे जास्त घट्ट बनवू नका किंवा जास्त पातळही बनवू नका, अशी मीडियम बनवा. तर इथे झाली आपली ओल्या खोबऱ्याची आणि तांदळाची खीर बनवून तयार झालेली. आता आपली खीर बनवून तयार झालेली. आता आपण पुढचे पदार्थ बघणार आहे. आता इथं पीठ आपण खलून ते मळून घेणार आहे. गव्हाचं पीठ मी इथे घेतलेलं आहे. थोडंसं मीठ घालायचं आणि नेहमीसारखंच पाणी घालून आपल्याला गव्हाचं पीठ मळून घ्यायचं. आता मी इथे मैदा वगैरे किंवा थोडासा रवा वगैरे काहीच वापरलेलं नाही आहे. फक्त गव्हाच्या पिठाचं जर तुम्ही पुरणपोळी बनवणार असाल तर या पद्धतीने पीठ जरासं सैलसर मळायचं आणि नंतर ना दोन तीन चमचे किंवा दोन तीन छोट्या पळ्या ज्या असतात ते तेल घालून पीठ आपल्याला असं सॉफ्ट मळून घ्यायचं आणि साधारणतः पंधरा वीस मिनटं आपल्याला हे पीठ इथे भिजायला ठेवायचं. पीठ जास्त वेळ भिजायला ठेवू नका, कारण नंतरनं पीठ गव्हाचं जास्त वेळ भिजवलं तर ते काळ काळं पडतं. भाज्यांसाठी आपण इथे पीठ खलून घेऊ. कोथिंबीर घेतलेली, ओवा, मीठ, हिंग, हळद, लाल तिखट घेतलेले आहे आणि बेसन पीठ. आता इथे आपण बटाट्याची भजी बनवतोय, त्यामुळे हे पीठ जे आहे ना ते जास्त असं घट्टही नाही खलवायचं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते जास्त पातळही खलवायचं नाही आहे. तर हे झालं आपलं पीठ खलून तयार झालेलं आहे. साईडला ठेवू. बटाट्यांची वरची साल काढून घेतलेली आहे. सुरीनेच पातळ अशा आपल्याला इथे चकल्या या पद्धतीने बनवून घ्यायच्या. आता तुम्ही बघू शकताय मी किती पातळ अशी सुरीनेच कापून घेतलेले. पाण्यामध्ये दहा पंधरा मिनटं चकल्या ठेवायच्या, म्हणजे त्याला चांगला असा कडकपणा येतो, म्हणजे भजी चांगली तळली जातात. जेव्हा भजी तळायचे तेव्हा पाण्यातनं काढून थोड्याशा अशा त्या सुकवून द्यायच्या, म्हणजे भजी चांगली अशी टम फुगतात आणि जास्त वेळ लागत नाही. नंतर ना आपल्याला जेव्हा आपण तेलामध्ये भजी सोडणार आहे, गॅस मोठा ठेवायचा. खालच्या साईडने थोडीशी भजी तळली गेली, उलटी केली की गॅस मिडियम करायचा आणि मिडियम गॅसवरती भजी चांगली कुरकुरीत तळून घ्यायची. मिडियम गॅसवरती भजी का तळून घ्यायची, तर आपला बटाटासुद्धा शिजला गेला पाहिजे आणि भजीसुद्धा चांगले असा कुरकुरीतपणा भज्यांना आला पाहिजे. तर इथे तुम्ही बघू शकता हलकासा कलर जो आहे ना तो इथे बदलला गेलेला आहे. आता जेव्हा तेलातनं आपल्याला भजी काढून घ्यायची तेव्हा दोन मिनटं अगोदर गॅस मोठा करायचा, तेल चांगलं तापलेलं पाहिजे आणि नंतर आपल्याला तेलातनं भजी अशी काढून घ्यायची. तर छान अशी आपली कुरकुरीत भजी बनवून तयार झालेली हे तुम्ही बघू शकता. आता भजी बनवून तयार झालेली आहे. आता आपण डायरेक्ट पुरणपोळी बनवायला घेणार आहे. तर पुरणपोळी बनवण्यासाठी पुरण आपण इथे वा पातेल्यात भरून ठेवलं होतं. नंतर ना पीठसुद्धा आपलं इथे चांगलं भिजलं गेलेलं आहे. परत एकदा थोडंसं तेलाचा हात घ्यायचा आणि पीठ परत एकदा मळून घ्यायचं. म्हणजे काय होतं, जेव्हा आपण उंडा बनवायला पिठाचा गोळा घेणार आहे तेव्हा पीठ हाताला चिटकत नाही आणि व्यवस्थित सॉफ्टपणा त्याला परत एकदा चांगला असा सॉफ्टपणा येतो. तर इथे बघू शकताय कलर खूप छान आलेला आहे, चांगला सॉफ्टपणा आलेला आहे. तर छोटा छोटा तुम्हाला किती मोठी पुरणपोळी बनवायची किंवा किती छोटी बनवायची त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. नेहमीच्या चपातीला घेतो ना त्याहीपेक्षा कमी पीठ वापरायचं, म्हणजे एक मीडियम असा लिंबू असतो ना, लिंबा एवढंच आपल्याला पीठ घ्यायचं आणि त्यामध्ये तुम्हाला किती पुरण भरवाय भरायचं आहे त्यानुसार पुरण भरून असा उंडा बनवून घ्यायचा, व्यवस्थित तोंड मिळवायचं आणि हातावरती पुरणपोळी अशी जरासं आपल्याला मोठी करून घ्यायची, म्हणजे लाटताना ती शक्यतो फुटत नाही आणि पुरण सगळीकडे कडेपर्यंत पसरलं जातं. आता गव्हाचं पीठ असलं तरी इथे आपल्याला मैद्याचं पीठ आपल्याला पिठी म्हणून त्याचा वापर करायचा. मैद्याचं पीठ बारीक असतं, सॉफ्ट असतं, त्यामुळे पुरणपोळी अशी पुढं सरकली जाते आणि व्यवस्थित लाटली जाते. आता पुरणपोळी भाजताना काय करायचं आहे आपल्याला, गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती पुरणपोळी भाजायची, म्हणजे पुरणपोळी करपली जात नाही. आता ती का करपते, कारण आपण खूप पातळ लाटलेली असते आणि पुरण आतमध्ये असतं, साखर आणि गूळ हे हीट भेटली की असं जरासं विरघळलं जातं, त्यामुळे ती लगेच अशी करपली जाते. तर याच पद्धतीने आपल्याला पुरणपोळी ही मीडियम गॅसवरती अशी भाजून घ्यायची. दोन्ही साईडने छान तेल तूप तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही लावून ही पुरणपोळी बनवू शकता. तर तुम्ही बघू शकता छान मऊसूद गुलगुलीत अशा गव्हाच्या पिठाच्या सुद्धा पुरणपोळ्या ज्या आहे ना त्या आपल्या इथे बनवून तयार झालेल्या आहे. छान अशा टम फुगल्या गेलेल्या आहे, मस्त असा त्याला कलर आलेला आहे आणि छान अशी बनवून तयार झालेली. तर अशा पद्धतीने ना आपण साधारणतः एक दीड तासामध्ये आपला हा पुरणपोळीचा स्वयंपाक बनवून तयार होतो. आता मी इथे ना खीर बनवून घेतलेली आहे, कारण जेव्हा पण आपण नैवेद्याची थाळी बनवतो तेव्हा कोणताही सण असो किंवा कोणत्याही फळाचा सीझन असला तर खिरीला खूप महत्त्व असतं. त्यामुळे मी इथे आंबरस दाखवलेला नाही आहे, तुम्ही खिरीच्या जागी आंबरसाची वाटी ठेवू शकता. तर अशा पद्धतीने आपण ही थाळी बनवू.